नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Two Indian Farmer YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आलेलो आपण हिंगणघाट शहराजवळील दाभा या गावामध्ये. तर इथं याचं कारण म्हणजे जी आपली पारंपरिक शेती आहे, आपल्याला माहित आहे तूर, सोयाबीन, हरभरा, कापूस या पिकापेक्षा एक वेगळं पीक म्हणजे चिकू. चिकू आपल्याला माहीतच आहे. आपण जेव्हा मार्केटमधून चिकू घेतो तेव्हा आपल्या मनात खूप सारे असे प्रश्न येते की चिकूची शेती कशी केली जाते, कारण की आपण जे शेती नाही पाहिली, आपण झाड पाहिलं चिकूचं, आंब्याचं सुद्धा एक झाडच पाहिलं, पण एका एकरावर याची प्रॉपर लागवड कशी केली जाते, यावर उत्पन्न किती येते, म्हणजे एका एकराला खर्च किती येते, खूप सारे प्रश्न येते आपल्या मनामध्ये चिकूच्या शेतीबद्दल. तर मित्रांनो, हे जे चिकूची शेती आहे ती कशी होते आणि कोणत्या जमिनीमध्ये होते, याचं प्रॉपर नियोजन हे सर्व जाणून घेण्यासाठी, मेन म्हणजे उत्पन्न किती येते हे सर्व जाणून घेण्यासाठी आपण या शेतकरी आदित्य भाऊ यांना भेट देत आहोत.
नमस्कार.
तर आदित्य भाऊ, तुम्ही तुमचा पूर्ण परिचय देऊन द्या.
अ, नमस्कार. माझं नाव आदित्य आहे. अ, मी ॲक्च्युली पहिले आय टीमध्ये जॉब करायचो. आताही I T plus job शेती दोन्ही कंबाईन मी मॅनेज करतो. माझ्याकडे पूर्ण क्षेत्रफळ बघितलं तर चिकूचं अ, एक एकरच्या थोडं कमी अ, चिकूचं क्षेत्रफळ आहे. त्यातून बघित
तर आदित्य भाऊ, तुम्ही म्हटलं तुम्ही I T सेक्टरमध्ये जॉब करता, तर मग I T सेक्टरमध्ये कोणत्या गावाला जॉब करता का हिंगणघाटातच करता?
हो. हिंगणघाटातच जॉब करतो me.
म्हणजे work from home.
work From home करतो. ॲमेझॉनमध्ये मी काम करतो कस्टमर सपोर्ट असोसिएटमध्ये आणि त्यासोबतच मी शेती पण सांभाळतो.
तर जॉब करून शेती सांभाळता, हे संभव आहे का?
हो हो. हो हो बिलकुल, काहून नाही आहे.
म्हणजे कसं म्हणता येईल की रोजची पाहणी करायला म्हणजे हिंगणघाटून तर हे शहर जे खेडं आहे दाभा, हे दहा किलोमीटर आहे, मग रोज येणं जाणं की कसं?
हां. हो. होते होते शक्य आहे. ज्याला शेतीची आवड आहे त्याला शेतीत पाय ठेवल्याशिवाय गमत नाही.
हम्म.
सर्वात पहिले आपला सकाळचा दिवस चालू झाला की पहिले एंट्री घ्यायची शेतात आणि एक आपला जॉब एंड झाला की दुसऱ्या दिवशी पुन्हा आपलं पाहणी करून घ्यायची.
हम्म. तुमचा जॉब किती ते किती, म्हणजे वर्क फ्रॉम होम?
माझा नऊ ते सहा.
नऊ ते सहा.
हा.
आणि मग हे तुमची पूर्ण शेती किती आहे म्हटलं?
टोटल बारा एकर आहे.
बारा एकरामध्ये तुम्ही कोणकोणत्या पिकाची लागवड केली आहे?
माझ्याकडे आता चना आहे, तूर आहे आणि गहू आहे विथ चिकू आणि आंबा.
आंबा.
हम्म.
चिकू, चिकूचं क्षेत्रफळ किती म्हणता येईल?
एक एकर म्हणता येईल मला.
एक एकर.
हो.
आणि आंब्याची लागवड किती झाली आहे?
आंब्याचं माझ्याकडे सोळा झाडं आहे. हां.
आंब्याची सोळा झाड आहे. आणि आता हे सर्व बघण्यासाठी म्हणजे तुम्ही माणूस ठेवला असेल का की नाही बा?
हम्म. हो हो माणूस ठेवला, माणूस ठेवला आहे.
माणूस आहे एक वर्षाचा,
हो.
त्याचं साल किती आहे?
त्याचं काय एक वीस.
एकवीस.
हम्म.
हो काय. तर आता हे आता आपण बोलू प्रॉपर चिकूवर, जे आपलं पारंपरिक शेती आहे, हरभरा, सोयाबीन, तूर याच्यामध्ये याचं उत्पन्न जे बारा एकरापैकी ते दहा एकर असणारच.
हम्म. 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 हम्म.
दहा एकराचं उत्पन्न किती येते तुम्हाला वार्षिक पकडतो म्हणलं तर?
वार्षिक पकडलं तरी आपल्याला क्लोज टू सहा लाखपर्यंत.
सहा लाख पर्यंत. आता असं म्हणतात की चिकूची बाग आहे एक एकर मध्ये म्हणतात, याची लागवड किती वर्ष आधी झाली तरी?
खूप मोठं हे माझ्या बाबाच्या हातची लागवड आहे सगळी.
हे हम्म.
यामध्ये अ, सहसा बारा ते तेरा वर्ष जुनं झाड आहे हे.
म्हणजे बारा तेरा वर्षात याची लागवड करण्यात आली.
हम्म, हम्म.
मग यामध्ये सुरुवातीला आंतरपीक घेण्यात आलं असेल ना?
हो, माझ्या लहानपणी मी बघितलेलं आहे. याच्या मधात आम्ही चना अ, गहू हे घ्यायचो.
हम्म.
सहसा आपण याच्या मधात आपण इन- आंतरपीक घेऊ शकतो.
म्हणजे तीन चार वर्ष तरी घेता येणार.
आरामात. हो हो बिलकुल.
आता चिकूची जे लागवड आहे ते किती बाय किती फुटावर आहे असं म्हणता येईल?
हे आपण असं बघू शकतो आपण पंधरा ते अठरा फूट आहे आणि असे असे पंधरा फूट पकडू.
पंधरा ते अठरा फूट.
हो
आता आपण बघू शकतो पूर्ण पॅक झालं, तर हेच अंतर प्रॉपर म्हणता येईल बरोबर आहे का थोडं अजून जास्त?
हो हो. वीस फूट. हे दो- दोन्ही झाडांच्या मधात वीस फुटाची आपल्याला अंतर पाहिजे.
थोडं वी- वीस फुटाचं अंतर पाहिजे होतं, म्हणजे पाच फूट आपलं कमी आहे सध्या असं.
हो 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 हो. आणि याचं मेन ऑब्जेक्टिव्ह कसं आहे ह्या झाडाचं की हे अ, जे आपण बडिंग म्हणतो की ग्राफ्टिंग म्हणतो, तो दुसरं झाड जे अटॅच करतो तशाच्यानी आहे, म्हणून याची हाईट उंच नाही, पण जो पसरतो झाड ते जास्त पसरलेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हा म्हणजे कटिंग केली असेल प्रॉपर म्हणजे त्या.
हां हां हां. करेक्ट.
तर अ, आता म्हणता येईल म्हणजे आंतरपीक सुद्धा चार महिने चार वर्ष आपण घेऊ शकतो आणि ते पण कोणतं पण. तर यामध्ये आता मग तीन चार वर्षाबाद अं, म्हणजे आंतरपीक बंद होऊन जाण- जाणार आपलं त्याला.
आणि हम्म.
तर मग चिकूची जे आपलं चिकू फळ आहे याचं पीक कोणत्या वर्षीपासून सुरुवात होते येण्यात?
हां. हे आपण तिसऱ्या चौथ्या वर्षापासून एक्सपेक्ट करू शकतो चिकू भेटणं आपल्याला.
भेटणं म्हणजे हो म्हणता येईल का नाही बाजारात वि- विकण्या अ, पुरते ते जास्त नाही, पण थोडेफार तरी चालू होऊन जाणार.
हो हां हां. चालू होऊन जाते, रिदममध्ये येऊन जाते ते.
हम्म.
हो.
आणि मग त्याच्या बाबतचं जे नियोजन आहे, एकदा झाड मोठं झालं मग त्याच्या बाद अ, काही नियोजन करावं लागते की आता तुम्ही काय करता बा, नियोजन करता की नाही?
हम्म. नाही बघा, आता सुरुवातीला त्याची जे काळजी घ्यायची होती ते घेतलेली होती, म्हणजे मा बाबाच्या हातची होती तर ते त्यांनी केअर घेतलेली होती.
हम्म, हम्म. हम्म,
तर त्यानंतर एक वेळा चार वर्ष पाच वर्ष कव्हरअप झाले की झाड इनफ मॅच्युअर होऊन जाते, त्याला काही मेंटेनन्सची रिक्वायरमेंट नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मेंटेनन्स म्हणजे त्याला उधळी वगैरे नाही लागू द्यायची, की चुना वगैरे त्याला मारत राहायचा, तोच एक बेसिक केअर आहे बस.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर मग त्याला खत पाणी काहीच नाही, हे सगळं नॅचरली जेवढं होते तेवढं.
हम्म. म्हणजे म्हणता येईल का हा जो काळी कचरा आहे हा त्याचा ऑर्गॅनिक, म्हणजे हा याच्यातूनच झाड डायरेक्ट ऑर्गॅनिक कार्ब कर्ब तयार करते आणि आपलं पालन पोषण करते.
हो हो हो. तेच त्याचं खत आहे. Correct.
म्हणजे असं म्हणता येईल का झिरो इन्व्हेस्टमेंट त्याच्या बाद.
Correct. Zero investment.
एकदा वन टाइम इन्व्हेस्टमेंट करून घ्या, तीन चार वर्ष थोडं मेहनत घ्या, त्याच्यानंतर नो इन्व्हेस्टमेंट, Only profit.
Correct. हम्म. हम्म. नो. हो हो. हम्म, हम्म, हम्म.
तर आता म्हणता येईल का आपण पारंपरिक शेती करतो, तर त्याच्या कम्पेअरमध्ये म्हणजे एक असं म्हणता येईल की दरवर्षी जे पारंपरिक शेतीमध्ये नांगर वखरण आणि परत हे करतो ते इथं नाही आहे.
हम्म. हो हो हो.
ते फक्त चार वर्षाबाद डायरेक्ट पीक अ, म्हणजे चालू होऊन जाते न काही करता, म्हणजे सब प्रोडक्ट काही नेचरवर.
हेडॅक नाही आहे, तेवढं हेडॅक नाही आहे. चालू होऊन जातं. हो हो. हो हो.
तर याचं आता उत्पन्न किती येते
मला एका झाडातून नाही म्हणता म्हणता एक ते दीड क्विंटल ह्या आपल्याला चिकू मिळते.
एका झाडातून?
दीड क्विंटल.
क्विंटल न एका आता एकरामध्ये किती झाडं बसले टोटल?
पुढं पुढे. आता हे माझे पस्तीस झाडं आहे इथे. हे एका एकरापेक्षा थोडं छोटं क्षेत्रफळ आहे जिथे चिकू लागवड आहे आपली.
म्हणजे पस्तीस झाडं आहे, पण एका झाडापासून एक ते दीड क्विंटल म्हणलं तर बरं, दीड नाही एकही पकडलं तरी पस्तीस क्विंटल तर पक्कच फिक्स आहे दर वर्षाचं.
हो. दीड क्विंटलपर्यंत. हो. फिक्स आहे, फिक्स आहे. हो. हो हो.
आणि तुम्ही आता याची जे मार्केटिंग आहे म्हणजे विकता कुठं डायरेक्ट?
हम्म, हम्म.
आता मार्केट आता जर हिंगणघाट जर आपण म्हणलं तर आपण जर सोयाबीन कापूस विकतो त्या पद्धतीनंच होते का कुठे?
हां हां. हम्म.
हम्म, हम्म.
नाही नाही नाही.
अ, माझं मेनली सेलिंग कसं असतंय, माझं मी व्हॉट्सॲप डिजिटल मार्केटिंग करतो. ठीक आहे.
डिजिटल.
व्हॉट्सॲप स्टेटस ठेवायचे, म्हणजे न माउथ टू माउथ मार्केटिंग करायची असेल तसे.
आणि मेन म्हणजे हे जे आता चिकू आहे ते ऑर्गॅनिक आहे तुमचा.
हो हो हो.
इथं आता खूप सारे आपण अ, पाहतो की ऑर्गॅनिक नसते.
हो हो.
न, जे आता सध्या मार्केटची डिमांड आहे त्याला ऑर्गॅ त्यांना ऑर्गॅनिक पाहिजे, पैसे जास्त गेले तरी चालते.
हो. हो. पण हो हो.
आणि तुम्ही म्हणता का तुम्ही I T सेक्टरमध्ये जॉब करता तर याचा जास्तच फायदा झाला. चालू द्या तर हां मार्केटिंग.
हो हो. अ, माझी मार्केटिंग मेनली एक व्हॉट्सॲप आहे.
हम्म, हम्म,
ठीक आहे. माझं गुगल मॅप्सवर पण मी टाकलेलं आहे आदित्य ऑर्गॅनिक फार्म.
हम्म, हम्म,
ठीक आहे. आणि माझं फेसबुकवर पण एक चॅनल बनवलेलं आहे, मी पेज बनवलेलं आहे ऑर्गॅनिक फार्म म्हणून.
हम्म, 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 हम्म,
पण त्यामधून जे ऑडियन्स कनेक्ट होते इथून नागपूर, वर्धा आणि थ्रूआउट पूर्ण हिंगणघाट इथे चिकू मी सप्लाय करतो.
हम्म, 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 हम्म. तर ते जे पूर्ण म्हणता येईल जे पस्तीस ते चाळीस क्विंटल वार्षिक अ, पूर्ण जे आहे, तेवढं पण अ, म्हणजे ऑनलाईन विकता जात आहे का?
हो. ऑनलाईन चिलरमध्ये बिलकुल जातं.
पस्तीस क्विंटल खपते.
हो हो हो.
आ, न मग एक ते- जो आपला रेट आहे चिकूचा प्रति म्हणजे एका किलोला किती
हं, हं. एका किलोला बघा, मार्केट रेटपेक्षा माझा रेट जास्त राहतो.
मार्केट रेट कितीचा आहे बा सध्या सुरू?
मार्केट रेट तुम्ही म्हणाल पन्नास साठ आहे.
म्हणजे आपण जर ठोकमध्ये जर जसं मंडीमध्ये जाऊन विकला चिकू पस्तीस पस्तीस क्विंटल तर सुरुवातीला एक साथ नसच निघत, टप्प्याटप्प्याने सेल होतं.
हां. नाही नाही, टप्प्याटप्प्याने
जर सुरुवातीला विकला तर म्हणजे किती रुपये तिथं खपू शकते किलो?
वीस रुपये, तीस रुपये एवढं कमी.
तर तुम्ही आता ऐंशी रुपयाने विकता.
तुम्ही हं.
मग ऐंशी रुपयानं हे तर तुम्ही म्हणताय का तीस रुपयानं मंडीमध्ये खपते, तर लोक तुम ऐंशी रुपयानं माग काऊन घेणे घेते तुमची चिकू?
कारण ऑर्गॅनिक आहे ना, मिळत नाही आहे. जे आपण लोकल फळं घेतो कार्बाईडमध्ये पिकवलेले राहते, त्यांनी हेल्थमध्ये फरक पडतो, चांगले नाही राहत बॉडीसाठी.
हम्म, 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 हम्म,
याचं जसं गावरानी अंड्याची जेवढी डिमांड आहे त्याच्याचसारखी याची डिमांड आहे.
हम्म, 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 हम्म,
याची डिमांड कमी नाही, ऑर्गॅनिक तर ऑर्गॅनिकच राहणार आहे. आणि जसं आता मी म्हटलं की मंडीमध्ये आम्ही विकतो वीस तीस रुपयांनी समजा दिलं की इकडे लोकलमध्ये येता येता ते महाग होऊन जाते.
हम्म. हा, म्हणजे जे आपण इथं दुकानातून चिल्लरमध्ये घेतो तेव्हा ते सत्तर ते ऐंशी, म्हणजे मला वाटतं ऐंशीच्या जास्त भाव आहे सध्या तर.
हां हां. हो हो हो. हो हो, जास्त आहे, जास्त आहे.
म्हणजे तुम्ही स्वस्त विकता, ऑर्गॅनिक असून तुम्ही स्वस्त विकता.
आम्ही स्वस्त, थोडंसं स्वस्त आहे.
तर आता म्हणता येईल वार्षिक उत्पन्न, वार्षिक उत्पन्न मग अ, किती होते बा?
हं. वार्षिक उत्पन्न मला ह्या पूर्ण झाडांचं मिळते तीन साडेतीन लाखपर्यंत.
आणि यामध्ये जे म्हणता येईल का मार्केटमध्ये न्यायचा खर्च किंवा ऑनलाईन विकायचा पण चार्जेस काहीच नाही.
हं. नाही नाही, ऑनलाईन विकायचा काही चार्जेस नाही आहे.
हम्म.
लोक स्वतःच इन्क्वायरी टाकते, ठीक आहे, कॉल करतात की आम्हाला एवढी रिक्वायरमेंट आहे, तसं आम्ही डिलिव्हर करून देतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे डायरेक्ट म्हणजे हिंगणघाट शहर डायरेक्ट कस्टमरपर्यंत.
डायरेक्ट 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 म्हणजे फार्मपासून तू डायरेक्ट कस्टमरपर्यंत, डायरेक्ट कस्टमरपर्यंत. हो.
आणि जो म्हणता येईल लेबर चार्ज, आता लेबर चार्ज आता तर म्हणता येईल का बाकी आपण काही करतच नाही म्हणता याच्यामध्ये, तर मग हे जो तोडणीचा, छाटणीचा, चांगले फळ याचा काही लेबर चार्ज?
हं. हं. लेबरचा चार्ज म्हणजे माझ्याकडे आता जसं बारा एकर क्षेत्रफळ आहे मी सांगितलं, तिथे मी वार्षिक माणूस ठेवलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ठीक आहे, तोच माणूस मग हे कामं करतो.
हम्म, हम्म, हम्म. तोच माणूस हा काम करतो म्हणजे असं म्हणता येईल.
हां हां हां. जेव्हा बाकीच्या शेतातले कामं आमचे नील होऊन जातात उन्हाळ्याचा पीक लेवलमध्ये, ठीक आहे.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
आता जसं चना निघून जाईल, गहू निघून जाईल, त्यानंतर मग हे याचा वेळ येते तेव्हा मग याची तोडाई चालू होते.
हम्म. हम्म. याची तोड आहे, जी चिकूची तोड तोडणी आहे ते कोणत्या मंथमध्ये सुरू होते ते?
हम्म. मार्चपासून चालू होऊन जाते, मार्चपासून.
मार्चमध्ये. मार्चमध्ये म्हणजे पारंपरिक शेतीले पूर्ण काम खतम होऊन जाते आणि ते इकडे येते.
हो हो करेक्ट करेक्ट करेक्ट
म्हणजे असं तरी म्हणता येईल का दहा हजार तरी चार्ज पकडून घ्या लेबरचा, थोडा
हो, पकडू शकतो, इन्क्लुडिंग ट्रान्सपोर्ट पण.
ट्रान्सपोर्ट सुद्धा आलं त्याच्यात.
ट्रान्सपोर्ट सुद्धा.
तर मग असं समजता येईल आपल्याला की उत्पन्न न कर अं, उत्पन्न म्हणजे खर्च न करता एकदा वन टाइम इन्व्हेस्टमेंट केली की फक्त उत्पन्न घेणे, एका एकरातून म्हणता येईल कमीत कमी तरी तीन लाख प्रॉफिट डन.
हां. हम्म. हो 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 तीन लाख रुपये कुठेच नाही. हो.